बोलोबा महाराज वारीला निघाले. खरं तर जाण्याची परिस्थिती नव्हती, परिस्थिती नव्हती. कुठली परिस्थिती? शारीरिक. काका शरीर थकलेलं होतं, जीर्ण झालेलं होतं शरीर, वय झालेलं होतं. हे अधिकारी लोक, वारी म्हणजे या लोकांचा प्राण होता, प्राण होता, प्राण, प्राण होता, प्राण. घरच्या सगळ्यांनी सांगितलं तुम्ही थकले, आता चालू शकत नाही. काय हरकत नाही म्हणले, जिथपर्यंत चालेल आणि त्याच ठिकाणी जर अंत्यविधी झाला तर वारीच्या वाटानं झाला, हे महत्वाचा विषय. माझा शेवट होईल ना, मग वारीच्या वाटानं होईल, वारीच्या वाटानं. हो. घरी जर राहिलो तर संसारातले लोक आहेत. वैकुंठवासी या maharashtra च्या मातीला लाभलेल्या तीन शास्त्रीपैकी एक शास्त्री म्हणायचे, ते फार चिंतन करायचे, जगन्नाथ अण्णा पवार.
क्या बात.
हो. आता maharashtra मध्ये पहिले तीन शास्त्री आले ते काशी विद्यापीठातले, सध्या एक हयात आहेत, प्रल्हाद शास्त्री दैठणकर, तुकाराम महाराज महामुनी आणि जगन्नाथ अण्णा पवार.
प्रल्हाद शास्त्री
तर आरती तुकारामा अण्णा ते चिंतन करायचे गोडसे. तर ज्याची संसारात रती त्याची नाही आरती, ज्याची संसारात रती त्याची नाही आरती, ज्याची परमार्थात रती त्याची आरती.
क्या बात है,
आरती तुकारामा अण्णा म्हणायचे. अण्णा ह्या मोठ्या लोकांचा आधार घेत असतील होय मोठी लोक.
क्या बात.
मोठ्या लोकांचा आधार घेत होती मोठी माणसं. मोठ्यांचा आधार घेणारी माणसंच मोठी होत असतात.
वा.
मोठ्याला डावलणारी हरामखोर कव्हा वळचणीला झोपत असतात. विठाला हा मोठ्यांना इसरायचंच नाही, नाही इसरायचं मोठ्यांना. सज्जनो, या समाध्या म्हणजे मोठी लोक आहेत.
वा.
विटेवरच्या मालकाचे प्राण आहेत या समाध्यांनी, प्राण आहेत, प्राण, प्राण. यांचा आधार घ्यायचा असतोय, यांचा आधार. आगा सरिता ओघोत्तर भयस्तिजायो वृषभाचेनी पुच्छ पहाय तिगा म्हैशीचे सुडाय मृत्यू ठावचिया. जाबाली सांगतात, मसडन बैल नदीतून पलीकडे चाललाय, मसडन बैल नदीतून पलीकडे चाललाय आणि हस्त नक्षत्रातलं ऊन तापलंय, हस्त नक्षत्रातलं ऊन तापलं आणि माग हाणणाऱ्याला वाटलं आपणच जाऊ, आपण पाणी शिल्लक होतं, दोघ जण होते. तर ते म्हणले तुला कोणाची शेपूट धरायची? ते म्हणला तू ठरव ना. नाही म्हणला मसड बैलापेक्षा दुप्पट मोठी आहे, कोकणी होती, दुप्पट मोठी होती बैलापेक्षा. ते म्हणला बैलाच काय खरे, आपण म्हशीची शेपूट धरू, तो तू ठरव का तुला धरायची म्हशीची? नाही म्हणला मी मसडायच्या नादीत लागत नसतो, शेपुडायच्या आणि मसडायच्या मी नाही नादी लागत, मला बैलाचीच शेपूट पाहिजे. तेच वाचलं ना.
मला सांगा, व्यवहारात चांगल्याचा आधार गरजेचा आहे. व्यवहारात मसड हस्त नक्षत्राचं ऊन म्हणजे विश्वामित्राचा उन्हाळा. ती चांगल्या पाण्यात गेल्यावर कोकणी तिथंच दबली ना, फक्त नागपुड्यावरी काढल्या तिनं, आणि ज्यानं शेपूट धरली तो तिच्या ढोपराखाली दबला. हा, म्हणून व्यवहारात पण आधार चांगल्याचा घेतला. ज्यानं बैलाचा घेतला तो वाचला, कोकणीचा घेतल्यावर ते तिथंच दबला.
तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे उतरण कर भवनदी, उतरण कर भवनदी. तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे उतरण कर भवनदी, उतरण
चांगल्यांचा आधार पाहिला पाहिजे. वा वा वा. बोलोबा महाराज वारीला निघाले. नको म्हणले, नको नको, घरी नको. अरे एक दोन मुक्काम जेवढं चालता येईल चालू, पण बघू जिथं काय आपला शेवट होईल तिथं ठरून घेऊ आपण, ठरून घेऊ. निघाले. एका गावात आल्यावर सद्गुरू बोलोबा महाराज थकले. गावात मारुतीरायाचं मंदिर आहे छोटस. त्या मंदिरात वळकटी टाकली, पाण्याचा भोपळा अडकून घेतला, हातपाय धुतले, वळकटी लांबवली, मारुतीरायाचं दर्शन घेतलं, वळकटी लांबवली आणि मारुतीरायाकडे तोंड करून भजनाची संध्या केली. वारकऱ्याची संध्या म्हणजे हरिपाठ, वारकऱ्याची संध्या म्हणजे काकडा, वारकऱ्याची संध्या म्हणजे तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज यांच्या गाथ्यातले अभंग म्हणजे वारकऱ्यांची संध्या. आमची संध्या केशवाय नमा, माधवाय नमा, अच्युताय नमा, मितविक्रमाय नमा, संकर्षण वगैरे मागं पुढं म्हणत असेल मी, पण ही 24 नावाची कर्मकांडातली संध्या. हरिपाठ ही वारकऱ्यांची संध्या आहे, पंचपदी ही वारकऱ्यांची संध्या आहे, गाथ्यातलं भजन ही वारकऱ्यांची संध्या आहे. पण गाथ्याच्या भजनात जितके जास्त अभंग होतील का दादा, आवर्तन अभंग जास्त व्हायला पाहिजे. नाही म्हणले मला जास्त गाता येते, दीड अभंगातच 1.5 तास घातला. अरे असा गाथा तू नदीला नेऊ नको न सुमळ्या, नको नेऊ ना, तुझ्या बापाची जी हागिरी नाही सुमळ्या, ते असं नको करू. भजनाचं मात्र करू नको. बैठकी भजन वेगळं, गाथ्यावरचं भजन वेगळं. मग ते राग रागिनी बैठकी भजनात किती उल्हासानं चालू द्या, काय हरकत नाही. गाथ्यावरलं भजन जितकी जितकी अभंग होतील, जेवढी अभंग वाढतील, जेवढी अभंग मुखारविंदात. आमच्याकडे शतचंडी नवचंडी एक प्रकार असतो नवरात्रामध्ये. शतचंडी, नवचंडी, लघुरुद्र, महारुद्र असे प्रकार असते. तर एकानं म्हणायचं आणि 10 जणांना ऐकायचं.
10 जणांना ऐकलं, विशंती कर्णानाम अननपुटे एकावच. जेवढी जेवढी आवर्तन होतील तर गाथ्याचं भजन आपल्यासाठी संधी आहे. कुठल्याही संतांचा गाथा घ्या, कुठल्याही संतांचा, असं काही हे नाही त्याला, तुम्हाला जे संत आवडतील ते. कारण विटेवरच्या मालकाची सगळी गळ्यातली लोक आहेत ती, त्याच्या आवडीची लोक आहेत ती, त्याच्या श्रद्धेची लोक आहेत ती, त्याच्या प्रेमाची लोक आहेत. विश्वातल्या वारकऱ्याच्या समोर भजन केलं, एक नंबरचे वारकरी, विश्वातले एक नंबरचे वारकरी, वैकुंठवासी नामनिष्ठ सद्गुरू माधव महाराज मगर म्हणायचे, दादा या संप्रदायाची स्थापना, या स्थापना म्हणण्यापेक्षा या संप्रदायाची निर्मिती भगवान शिवजींनी केली.
एक जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
माझ्या पैठणचे मालक नमूद करतात, एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. भगवान शिवशंकर वैष्णवातले आद्य आहेत. पकवास शंकरांनीच आणला बरं. वारकरी संप्रदायात आरक्षित केलेलं वाद्य पकवाज मृदंग हे भगवान शिवशंकरांची कल्पना आहे, त्यांच्या विचारांनी प्रगट केलेलं वाद्य आहे शिवजींनी. असो, भगवान शिवशंकरांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली आणि त्याच शिवजीचे अंश 11वे रुद्र, 11वे रुद्र इथं सुद्धा पैठणच्याच मालकाचा पुरावा आहे. ते 11वे रुद्र मारुतीराय, तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ
योनी जन्मला
येऊनी जन्मला मुरकट, तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ हनुमंत म्हणावया कनिष्ठ, आयसा पापिष्ट कोण आहे? कोण भडवाय? मारुतीरायला कनिष्ठ म्हणण्याची ताकद आहे? अहो दोन्ही अवतारात पांगल्याला संसार दूर जवळ केला. हो, आणि होता तो संन्यासी. दादा, मंडळी जगवायचा कंटाळा आला म्हणून संन्यास नाही. हा, नाही नाही. हृदयस्थो वात्सल्य भवानाम अंबरा भयस्थिताति जायते नाम यत्नैवाति कोपि नयो नैष्टिक ब्रह्मचर्यान भयो.
आईच्या हृदयात जन्म झाल्याच्या नंतर मारुती रायाला अंबर म्हणजे कपड्याची लंगोटी नव्हती. यस्त्वायाम सर्वतियांग स्वरूपेषु स्वभद्री शिव जायते नाम, म्हणून नैष्टिकम ब्रह्मचर्यानाम. पण हे रामायणात बघायचं नाही. एक कीर्तन झाल्यावर सोंबळ्या उठला आणि मला म्हणला, हे कशातलं सांगतात?